नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या चॅनलमध्ये सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे कामवाली राधा. या कथेचे आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवर आतापर्यंत 3 भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा चौथा आणि थेट या अगोदर काय घडलं काय नाही हे अजिबात न सांगता सुरुवात करत आहे. कथेचा पुढचा भाग ऐकण्यासाठी तयार राहा. तर मित्रांनो, आता आम्ही दोघे पण एकमेकाला गळ्याला लावून घेतलो. राधानं मला तिच्या छातीला गच्च चिटकावून घेतलं होतं. ती मला स्वतःच्या छातीला घट्ट चिटकावून ठेवत होती, तर मी सुद्धा तिला तसंच माझ्या जवळ ओढून घेत होतो. माझे हात आता आपसुकच तिच्या पाठीवरून फिरू लागले होते, तर राधा सुद्धा तिचे हात माझ्या छातीवरून पोटावरून फिरवत होती. ती मला जवळ ओढून घेत होती आणि थोडं हळूच बाजूला सरकवून माझ्या छातीवरच्या केसासोबत ती खेळ करू लागली होती. मी तिला म्हणालो, आता भीती वाटत नाही का ग तुला? आता आई पप्पा येतील, आता कोणीतरी काहीतरी बघल, आता काय झालं? तसं ती मला म्हणाली, येऊ दे आता, कुणाला यायचंय त्यांना येऊ दे, आता जे होईल ते होऊ द्या, मी सांगते मी तुमची सुनबाई आहे म्हणून. मी तिच्या तोंडावर हात ठेवला आणि म्हणालो, पप्पा जोड्या जोड्या मारतील दोघांना पण, असं काही बोलू नकोस. तसं ती मला म्हणाली, का आता घाबरलात का? मी सांगते ना, आईला पण सांगते आणि पप्पांना पण, मी तुमची सुनबाई आहे म्हणून. अगं तुझं लग्न झालेलं आहे ग राधा, मी तिला म्हणालो. मग ती मला म्हणाली, मग काय झालं? लग्न जरी झालं असलं तरी तो नवरा मला आवडतच नाही, मला तुम्हीच आवडताय असं मी तुमच्या आई पप्पांना सांगते. अगं पण माझ्या बापाला जर माहीत झालं ना तर ते जोड्यानं मारतील मला म्हणतोय. मग ती लगेच मला म्हणाली, मग काय झालं, जोड्यानं मारले तर तुम्हालाच मारतील ना, माझा काय विषय त्यात? जे काय आहे ते मी स्पष्टपणे पप्पाला सांगणार आहे. अगं बाई, तू आज पहिल्यांदा माझ्या घरी आलीस आणि आल्या आल्यास माझे धिंडवडे काढायचे ठरवले आहेस की काय? ती मला म्हणाली, ह्या गोष्टी सगळ्या अगोदरच विचार करायला पाहिजे होत्या. मी कधीपासून म्हणते मला भीती वाटते, मला जाऊ द्या, उद्या बघू आपण सगळं काही. परंतु तुम्ही मात्र ऐकायला तयारच नाही. उलट तुझं इथं होतं का, तुझं तिथं होतं का, तुझं अगोदर काय होतं का, कुठं नव्हतं का, एक ना अनेक प्रश्न विचारून तुम्हीच मला भंडावून सोडत आहात. मी म्हणालो, बाई चुकलं माझ्याकडून, जा आता बाहेर तू. परंतु ती काही बाहेर जायचं नावच घेत नव्हती. ती तशीच तिथंच मला बिलगून उभी राहिली. आता आमच्या दोघांच्या डोळ्यामधलं पाणी थोडं आकसलं होतं. आम्ही दोघांनी एकमेकावर कंट्रोल केलं होतं. मग ती मला म्हणाली, कधीच मी तुमच्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. मी सुद्धा तिचा हात हातात घेतला. तिच्या हातावरून हलकसच माझा हात फिरवू लागलो आणि तिचे बोट माझ्या हातात धरून मी तिला म्हणालो, राधा, मी पण तुझ्या डोळ्यात कधीच पाणी येऊ देणार नाही. मग ती मला म्हणाली, खरं म्हणतायत ना? मी म्हणालो, खरंच ग, तुझ्या डोळ्यात आता कधीच पाणी येऊ देणार नाही.
मी जे काही करेन ते सगळं काही तुझ्या विचारानं, तुझ्या संमतीनं करेन. तसं ती मला म्हणाली, मग आता काहीच नको ना? मी म्हणालो, छे, आता काहीच नको, आता तू बिनधास्तपणे जाऊ शकतेस. आणि हो, उद्या मात्र मी तुला सोडणार नाही हा. ती मला म्हणाली, आलात का तिथंच परत? उद्याचं कशाला हो, घ्या आत्ताच करा काय करायचं ते. तसं मी म्हणालो, नको बाई, आता एवढं जे काही झालं ते भरपूर झालं आहे. आई पप्पापैकी कोणी जरी घरात आलं ना तर मग मात्र काही खरंच नाही. त्याच्यामुळं तू नको टेन्शन घेऊ, जा बाई तू. ती माझ्याकडे बघून हसू लागली आणि मला म्हणाली, मला वाटलं होतं भीती फक्त मलाच वाटते, तुम्ही सुद्धा भित्रे भागोबाईच आहात. मी म्हणालो, हो, मी जगामध्ये कुठल्याच शक्तीला भीत नाही ग. मी आई पप्पांना मात्र इतकं भीतो की काही सांगता सोयच नाही. मग ती मला म्हणाली, हो ना, प्रत्येकाच्या घरामध्ये असं कोणीतरी असतंच, त्याला माणसाचा धाक असायला पाहिजे, आदब पण असायला पाहिजे आणि फक्त भिवून जमत नाही, त्या माणसाचा आदर पण असायला पाहिजे. आदरानं भिणं वेगळं आणि तो माणूस मारतो किंवा अंगावर येतो म्हणून भिणं वेगळं. मी म्हणालो, हो ना, बरोबर आहे राधा. ह्या जगामध्ये माझं सगळ्यात जास्त जर प्रेम कोणावर असेल तर ते माझ्या वडिलांवर आहे. ती मला म्हणाली, हो, मी बघितले मगास तुमच्या दोघांमध्ये किती अटॅचमेंट आहे हे माझ्या लक्षात आलं. मग पुढे ती मला म्हणाली, म्हणून तर मी म्हणते ना, आता काही जरी झालं तर पप्पांना मी सांगून टाकते मी तुमची सुनबाई आहे म्हणून. तसं मी तिला म्हणालो, नको बाई, असं काही करू नकोस. पप्पांना जर माहीत झालं तर काही सुरू होण्याच्या अगोदरच सगळं काही संपून जाईल. ती मला म्हणाली, मी काय वेडीबिडी आहे की काय सांगायला, फक्त मी मजा घेत होते आणि तुमच्या चेहऱ्यावरचे इम्प्रेशन मी चेक करत होते. आता आमच्या दोघांचं बोलणं चालू होतं. मी हळूहळू माझं पुढचं काम चालू केलं. त्या खोलीकडे कुणीच येत नाही हे मी बघितलं. मी तिला म्हणालो, राधा तू इथंच थांब थोडंसं, मी वॉशरूमला जाऊन येतो. ती मला म्हणाली, ठीक आहे. अशा वेळेला पण कसं बाथरूमला जाता हो तुम्ही? मी म्हणालो, आहे काम थोडंसं, आता बाथरूमला जायचं किंवा वॉशरूमला जायचं तुला काय सांगून जाऊ का मी? वॉशरूमला जायचं सांगून येत असतं का कोणाला? ती मला म्हणाली, ठीक आहे, या जाऊन. मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे वॉशरूमला जायचा फक्त एक बहाणा होता. त्या फक्त निमित्तानं मी वॉशरूमपर्यंत गेलो. तिथं उभा राहून इकडचा तिकडचा कानोसा घेतला की आई पप्पा कुठं आहेत, काय करतायत. आई पप्पा एकदम थेट बाहेर होते. बाहेरच्या गेटजवळ शेजारच्या जे देसाई काका होते त्यांच्यासोबत ते बोलण्यामध्ये म्हणजे गप्पा मारण्यामध्ये तल्लीन झाले होते. पप्पा तर डायरेक्ट खुर्ची टाकून बसले होते आणि आई मात्र बाहेर आमच्या अंगणात असलेल्या ओट्यावर बसली होती आणि ती देसाई काका उभा राहून त्यांना बोलत होते. काही वेळ मी 1-2 सेकंद तिथंच उभा राहिलो, बघितलो गप्पा चांगल्या रंगात आलेल्या होत्या. त्याच्यामुळं तिथल्या गप्पा गोष्टी सोडून कुणी लवकर घरात येईल असं मला वाटलं नाही. मी चटकन मोठे मोठे पावलं टाकत घराकडे वळलो. चटकन माझ्या रूममध्ये आलो. मी गडबडीनं रूममध्ये आलेलं बघून राधा थोडी कावरी पावरी झाली. जरा ती घाबरली आणि मला म्हणाली, काय काय झाले, आलं का कोणी, ह्या खोलीकडे कोणी येते का? मी म्हणालो, शांत बस, कोणीच नाही येत.
अगं आई पप्पा कुठे आहेत बघत होतो ग मी. मग ती मला म्हणाली, कुठे आहेत मग? मी म्हणालो, त्या अंगणात बसलेत गप्पा मारत. हो का, दोघेच गप्पा मारतायत का? मी म्हणालो, शेजारचे देसाई काका आहेत ना, त्यांची मिसेस आणि ते, आणि इकडून आई आणि पप्पा, असे चौघेजण मस्तपैकी गप्पा गोष्टी करत आहेत. म्हणजे आपल्याला 10 मिनिटं तर आहेत. चला मला चटकन मिठीत घ्या बरं. तिनं मला फरमान सोडलं. आता मिठीत घ्या म्हणून तिनं स्वतःच्या तोंडानं आदेश दिल्यानंतर असा कुठला पुरुष असेल का की एखाद्या स्त्रीने जर म्हणलं मला मिठीत घ्या, तर असा कोणता पुरुष असेल की नको बाबा मी तुला मिठीत घेणार नाही किंवा तुला मिठीत उद्या घेतो असं कोणी म्हणेल का? आलेल्या संधीचं मी चटकून सोनं करून घ्यायचं ठरवलं. मी चटकन तिला मिठीत घेतलं आणि माझं पुढचं कामकाज चालू झालं. माझ्या हाताची बोटं सराईतपणे तिच्या अंगावरून फिरू लागली. तिच्या समोरच्या भागावरून, तिच्या पाठमोऱ्या भागावरून मी सगळीकडून स्पर्श सुख घेऊ लागलो. हाताच्या सहाय्यानं मी तिच्या अनेक अवयवाची तपासणी करू लागलो. असं करत असताना तिची जी दोन लुसलुशीत कबुतरं होती त्या कबुतरांवर पण मी हात मारून घेतला. त्यांना चांगलं करकचून दाबू लागलो. त्यांना मस्तपैकी त्यांचं मर्दन करत असताना मला जी फिलिंग येऊ लागली, जी मजा येऊ लागली, ते काहीतरी वेगळंच होतं. कारण तिच्या कबुतराची साईज आणि त्यांची जी कठोरता होती ती जरा जास्तच होती. ते हिशोबापेक्षा जरा मला जास्तच निबर होते. जे तिचे निब्बर कबूतर होते त्या तिच्या निबर कबुतरांसोबत खेळायला मला मात्र मस्तच मजा येऊ लागली. मी जरा जसं त्यांना जास्त दाबू लागलो तशी ती मला म्हणाली, साहेब थोडं दमानं करा की, किती जोरात दाबतायत, अहो मला पण त्रास होतोय, जीव आहे माझ्यामध्ये. मी हो का असं म्हणून आणखीन जरा जोरात दाबलो आणि माझे जे दात होते तिच्या ओठावर चिटकावले. कचकन तिच्या खालच्या ओठाचा चावा घेतला. तशी ती किंचाळीच, आई ग. मी म्हणालो, ओरडू नकोस, आई खरोखर आत पळत धावत पळत येईल. तशी ती म्हणाली, हो मी सांगते लगेच सासूबाईंना की तुमच्या लाडल्या सुपुत्रानं माझ्यासोबत काय केले. मी म्हणालो, हे बघ राधा, असलं ना अजिबात करू नकोस, कारण तू थोडंसं काही बोलायला जर गेलीस आणि काही कुटाणा जर झाला तर मग मात्र खूपच परेशानी होणार. त्याच्यामुळं तू जरा प्रत्येक गोष्ट जरा लक्ष दे आणि हर गोष्टीमध्ये थोडंसं ध्यान देऊन जर तू बघितलीस तर सगळं काही आपलंच आहे. तू गडबड केलीस की मग मात्र आपल्याला काहीच मिळणार नाही. सगळ्या गोष्टी शांतीने मिळत असतात. राधा म्हणाली, मी फक्त मस्करी करते हो साहेब, मी कशाला सांगू कुणाला तरी, मी तुमच्यासमोरच म्हणते सासूबाई आणि सासरे बाबा, परंतु त्यांच्या समोर जाऊन त्यांना बोलायची सुद्धा माझ्यामध्ये हिंमत नाही. आणि तसं जर बघितलं तर आजचा माझा पहिला दिवस आहे आणि आजच्या पहिल्या दिवसाला श्री गणेशास म्हणून तुम्ही एवढ्या लांबच्या स्टेपला गेलायत की माझी कबूतर पार तुम्ही चोळामोळा करून टाकलीत. माझ्या इतिहासाचा पार तुम्ही भूगोल करून टाकलाय आणि माझ्या भूगोलाचा तुम्ही पार इतिहास करून टाकलाय. आता काय करावं, तुम्हाला काय बोलावं आणि काय नाही, मला काही समजत नाही बघा.
तिचं ते मधुर बोलणं ऐकतच राहावं असं मला वाटत होतं. मग मी तिचा हळूवार हात हातात घेतला आणि तिच्या हातासोबत खेळ करू लागलो. माझ्या हाताचं एक बोट मी तिच्या तोंडामध्ये घातलं आणि तिच्या तोंडासोबत मी खेळू लागलो. ती माझ्या बोटाला हळूहळू तिच्या दाताच्या सहाय्यानं चावू लागली. माझ्या त्या बोटाला ती जिभेने खेळवू लागली. माझ्या लक्षात आलं ती कुठल्या स्टेपपर्यंत जाऊ शकते, तिला काय काय माहीत आहे. माझ्या फक्त बोटाच्या हालचालीवरून आणि तिच्या जिभेच्या स्पर्शानं मी तिला ओळखलं होतं की ही पट्टीची खेळाडू आहे, हिला सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट माहीत आहेत. आपल्याला जर फक्त एक दिवस जरी ही मिळाली ना तर आपल्या पार सगळं मनातल्या सगळ्या भावना एकदम मनापासून पूर्ण करून टाकणार आहे. मी तिला चांगलं ओळखलं होतं, कारण तिच्या तोंडात बोट दिल्यावर ती ज्या पद्धतीत माझ्या बोटासोबत खेळत होती त्याच्यावरूनच मी तिचा सगळा इतिहास भूगोल स्टडी केला होता. मित्रांनो, आता मी तिला माझ्यापासून अलगद केलं आणि तिला तिचं तोंड फिरवून तिची समोरची बाजू माझ्या अपोजिटला केली. मी तिला पाठीमागच्या बाजूनं मिठीत घेतलं आणि तिच्या पाठीमागची जी गोल मोठी घागर होती त्याच्यावरून मी माझं नाव आता चिटकावू लागलो. त्याच्यावरून मी त्याला खेळवू लागलो. तशी ती मला म्हणाली, तुम्हाला जर काही खरंच तर लगेच करायचं असेल ना तर चटकन करा हं, आणि हा जांगडगुत्ता एकदा होऊन जाऊ द्या. एकदा का तुम्ही जांगडगुत्ता केला आणि मला मोकळी केली की मला पण काम करायला मोकळी आणि तुम्ही पण रिलॅक्स. कारण तुमच्या मनामध्ये जी खळबळ चालू झाली आहे, जे काही तुम्हाला वाटू लागलं आहे ते मला पण समजते. तुम्ही भावना तुमच्या खूप अनावर झालेल्या आहेत, त्याच्यामुळं त्या वेळीच बाहेर येणं खूप गरजेचं आहे. तुमच्या नागाच्या शरीरामध्ये जे काही विष तयार झाले, जे काही पाणी तयार झाले, ते तुमच्या नागाला एकदा रिलॅक्स सगळं काही मोकळं करून द्यायला पाहिजेच बघा. तो खूपच चेतला आहे, त्याला आता खूप जोश आला आहे. मी म्हणालो, तुला काय माहीत माझ्या नागामध्ये किती ताकद आहे आणि माझ्या नागाला काय काय वाटायला लागले हे तुला माहीतच नाही बघ, तो अंदाज पण करू शकत नाही. तिनं माझ्या नागाला माझ्या कपड्याच्या वरूनच कचकन पकडलं आणि लगेच म्हणाली, ह्याला तर मुरगळून पिरगळून टाकावं वाटतंय, लईच ह्यानं मस्तीमध्ये आलंय, असं म्हणून ती त्याला जोरजोरक्यात पिळू लागली. जशी ती त्याला मुरगळू लागली, मुडपू लागली, पिळू लागली, तसं मी हसू लागलो. कारण ती एवढ्या प्रेमानं त्याच्यासोबत खेळत होती की इकडे तर मला वाटावं ती रागात आहे, रागानं करते, परंतु ती खूपच पट्टीची खेळाडू होती हे मला आणखीन एकदा परत परत तुम्हाला सांगावं वाटते. कारण तिचं जे खेळणं होतं ते खूपच जबरदस्त होतं. एका अनुभवी स्त्रीप्रमाणे तिची वागणूक होती. माझ्या सगळं काही लक्षात आलं, तिला काय पाहिजे, ती कशी खेळू शकते, काय काय करू शकते हे माझ्या ध्यानात आलं. मी तिला माझ्या आणखीन परत जास्त जास्त जवळ घट्ट मिठीत घेतलं आणि तिला म्हणालो, राधा, ह्या नागाला तुझ्या हातात देऊ का ग? ती मला म्हणाली, हो द्या, चटकन द्या आणि तुमच्या नागाला मी सगळं काही एकदम शांत करून देते. मी म्हणालो, छे छे, घरात जर कुणी आलं ना तर सगळा अस्ताव्यस्त सगळं होऊन जाईल, जे काही चालू होण्याच्या अगोदरच विस्कळीत होऊन जाईल.
मग ती मला म्हणाली, तुम्हाला दम पण पडत नाही, तुम्हाला एकदा करावं पण वाटतंय, एकदा नको पण वाटतंय, तुम्हीच सांगा काय करायचं, करायचंय की नको सांगा. मी म्हणालो, आज वरून वरूनच होऊ दे. मग ती मला म्हणाली, मग तुमचा नाग जर बाहेर काढला तर तुम्ही म्हणाल आता तुझं ते बिळ दाखव, त्या बिळामध्ये ह्या नागाला एंट्री करू दे, आणि परत तर मग सगळा जांगडगुट्ट्याचा खेळ होणारच आहे ना. त्याच्यासाठी मी म्हणते चटकन करा आणि पटकन बाजूला व्हा. मी म्हणालो, हे बघ राधा, याच्या अगोदर मी कधी कुठे केलोच नाही, त्याच्यामुळं चटकन करायचं आणि पटकन बाजूला व्हायचं हे मला काही गणित माहीत नाही. हे सगळं गणित तुला शिकवावं लागेल. मला जेवढं काही माहीत आहे तेवढं मी करतो, बाकीच्या सगळ्या गोष्टी तुलाच बघाव्या लागतील. ती मला म्हणाली, वा रे वा, सगळं काही माहीत आहे तुम्हाला. सौ चुहे खाके बिल्ली चली हज को. मी म्हणालो, का ग, तुला कसं काय समजलं? ती मला म्हणाली, तुम्ही जर आतापर्यंत मी याच्या अगोदर मला वाटत होतं तुमचं काही नाही आणि तुम्हाला खरंच काही माहीत नाही, परंतु तुम्हाला सगळं काही माहीत आहे, मी तुम्हाला चांगलं हेरलं आहे. मी म्हणालो, कशावरून म्हणतेस तू? ती मला म्हणाली, मला अजिबात खोटं बोलायचं नाही, सांगा तुम्ही, अगोदर तुमचं झालं आहे ना कुठं ना कुठं? मी म्हणालो, छे छे, नाही रे बाबा. तिनं माझा हात चटकन झडझड करला, मला बाजूला लोटली आणि मला म्हणाली, व्हा बाजूला, मला खोट्या लोकांच्या सोबत कसलेच संबंध ठेवायचे नाहीत आणि खोटे लोक मला खूप आवडत नाहीत, मला त्यांचा खूप राग येतो. मी म्हणालो, अगं काय झालं सांग ना, मी तुला काय खोटं बोललो? ती मला म्हणाली, मी एवढी पण काही दूध पिती बच्ची नाही आणि मला काही समजत नाही असं समजू नका. माझ्या घरामध्ये चांगला धडधाकट नवरा आहे आणि सगळ्या गोष्टी मी त्याच्याकडून शिकले, त्याच्यामुळं जे काही एकदम पट्टीचे खेळाडू पुरुष करतात ते तुम्ही माझ्यासोबत करताय. मी म्हणालो, काय केलोय? हे फक्त समोरची बाजू तुझे फुगे दाबलेत त्याच्यावरून तुला एवढं वाटतंय का? अगं त्याच्यात काय असते, ते मला त्यांच्यासोबत खेळा वाटलं, तुझे हॉर्न वाजवावेत वाटलं म्हणून मी त्याच्यावर हात फिरवला, त्याला दाबून त्याची मस्त मजा घेतली, मग काय, मला वाटलं म्हणून केलो मी. ती मला म्हणाली, बरं बरं ठीक आहे, म्हणजे हे माझे हे जे फुगीर उंचवटा भाग बघून तुम्हाला तसं करावं वाटलं का? मी म्हणालो, हो, तुझा तो फुगलेला उंचवट्याचा भाग बघून माझ्या भावना अनावर झाल्या, मी स्वतःवर कंट्रोल करू शकलो नाही, त्याच्यामुळे तर मी तेवढ्या पुढच्या स्टेजला गेलो होतो. ती लगेच मला म्हणाली, खरं म्हणतायत ना? मी म्हणालो, हो. आणि मगाशी तुम्ही माझ्या तोंडात जे बोट घालत होता त्याचं काय? ते तर कुठल्या टीव्हीमध्ये दाखवत नाही किंवा कुठल्या पुस्तकात लिहिलेलं नसतंय की स्त्रीच्या तोंडात बोट घालावं, तिथे तिला खेळायला लावावं. अगं अगदी सहज मी तुझ्या तोंडात बोट घातलं. ती लगेच म्हणाली, का मी रडत होते का? का तुम्हाला काही मागत होते का? माझं बोलणं जास्त होत होतं? तुम्ही माझ्या तोंडामध्ये बोट का घातलं सांगा? म्हणजे तुम्हाला तुमचा नाग माझ्याकडून ओला करून घ्यायचे, बरोबर आहे ना? आता खोटं जर बोललात तर मग मात्र कधीच म्हणजे कधीच जवळ येऊ देणार नाही, तुमच्या घरी काम पण करणार नाही, हे काम सोडून चालले आजच. ती मोठ्या तोऱ्यानं परंतु लटक्या रागानं ती माझ्यापासून बाजूला झाली आणि एका झटक्यात बाजूला होऊन ती लगेच बाहेर जायचा अभिनय करू लागली. मी तिला म्हणालो, काय मस्त अभिनय करतेस यार राधा, सॉरी.
तुला मी काही गोष्टी खोट्या बोललो. याच्या अगोदर माझं कुठं काही झालं नाही असं मी तुला सांगितलं होतं, परंतु माझं ह्याच्या अगोदर पण 2-4 वेळेस झालं आहे. माझी एक मैत्रीण होती, निघून गेली. का? काय झालं होतं तिला? अगं तसं काही नाही ग, ती तिकडचीच स्थायिक होती. मी तिला म्हणालो. हो का, ठीक आहे, मला काही सांगू नका, कोणाचंच काही मला बोलायचं नाही. मग मी तिला म्हणालो, माझं झालं होतं म्हणून सांगितलं ना मी तुला, परंतु आता काहीच नाही. बरं ठीक आहे, चालतंय, मला काहीच अडचण नाही, परंतु खोटं मात्र बोलायचं नाही. मी ठीक आहे असं म्हणल्यानंतर आणि तिने पण मला ठीक आहे म्हणल्यानंतर आमच्या दोघांच्या जीवात जीव आला. एकमेकांना खोटं बोलायचं नाही अशा अनाभागा घेतल्यानंतर आम्ही दोघेजण आता बाजूबाजूला झालो. त्याच्यानंतर आमचा जांगडगोत्ता कधी झाला, आमच्यात पुढचा कार्यक्रम कधी घडला, हे सगळं काही कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. मित्रांनो, कथा खूपच रोचक मोडवर येऊन थांबली आहे. कथा एकदम सत्य आहे. जसं घडलं तसं जशाच तसं मी तुमच्या समोर सांगायचा आणि मांडायचा आपल्या या चॅनलमार्फत प्रयत्न करत असतो. चला तर मी कथेला इथं थांबवत आहे. कथा आवडली तर नक्की लाईक करा. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये लवकरच.